मराठी भाषेचे अनुकरण करून ती समृद्ध करण्याचा संकल्प आवश्यक. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे. घरात, व्यवहारात, जीवनात मराठी भाषा वापरणं आणि मराठी भाषेचे अनुकरण करून ती समृद्ध करण्याचा संकल्प करण्याची गरज आहे. साहित्य संमेलनाचा स्मृती जागर करताना शुद्ध मराठी बोलली लिहिली गेली पाहिजे. त्यासाठी मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया, असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी केलं.
इचलकरंजी सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झालेल्या सुवर्ण महोत्सवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधत वस्त्रनगरीत त्यांच्या स्मृती जागवण्यात आल्या. त्यानिमित्ताने डीकेटी राजवाडा दरबार हॉलमध्ये आयोजित स्मृती जागर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्रारंभी गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणातून मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रंथ दिंडीला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून ही दिंडी राजवाडा दरबार हॉलमध्ये पोहोचल्यावर मुख्य कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन स्वागताध्यक्ष माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे समवेत डॉक्टर सुनीलकुमार लवटे, अपर्णा वाईकर आणि निमंत्रक दिलीप शेंडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गोविंदराव हायस्कूल प्रांगणातून भव्य ग्रंथदिंडीतून झाली, जी राजवाड्यात स्मृती जागराच्या मुख्य सोहळ्यात रूपांतरित झाली. हा सोहळा मराठी साहित्यप्रेमींसाठी एक संस्मरणीय पर्व ठरला. कार्यक्रमास अशोक सौंदत्तीकर, विजय जगताप, प्रसाद कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, राजन मुठाणे, स्वानंद कुलकर्णी, वैशाली नायकवडे, प्राध्यापक शेखर शहा, सुनील पाटील उपस्थित होते. एकूणच या कार्यक्रमातून सुवर्ण महोत्सवी मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या स्मृती जागवण्याचा प्रयत्न झाला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.